Sillod Soygaon विधानसभा मतदारसंघ सध्या जोरदार चर्चेत आहे. गोळेगाव मालेगावच्या लढाईत आता भायगाव येथील छगनराव भागवत यांनी उडी मारल्याने चर्चेंना उधाण आलं आहे.
सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ सध्या जोरदार चर्चेत आहे. अनेक प्रयोग मतदारसंघात पूर्वी झाले, त्यात गोळेगाव पाहिजे की मालेगाव हा चांगलाच गाजला होता. परंतु लोकसभेत भाजपाच्या पराभवानंतर मतदारसंघाला पाकिस्तानचा खिताब देण्यात आला. डझनभर नेते इच्छुक असताना भायगाव येथील छगनराव भागवत यांनी जन्मदिनाच्या कार्यक्रमात शक्ती प्रदर्शन करीत आपणही इच्छुक असल्याचे संकेत दिले आहे. राष्ट्रवादी भाजपा आणि आता पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गट असा प्रवास असलेले भागवत सध्या भाजपाशीही सलगी ठेवून आहेत. भाजपातील इच्छुकांची चढाओढ पाहता गोळेगाव आणि मालेगावच्या लढाईत मतदारसंघाला पाकिस्तान घोषित करणं हे भायगावला बळ देतं का, हे येणारा काळच ठरवेल. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.